Action and reaction are equal and opposite हा पदार्थ विज्ञानशास्त्राचा सिद्धांत आम्ही सर्वांनी शालेय वयामध्ये अभ्यासलेला आहे. मात्र शालेय शिक्षण संपल्यानंतर आम्ही त्याला पूर्णतः विसरून गेलेलो आहोत. हा सिद्धांत आम्हाला आमच्या वैयक्तिक आणि सार्वजनिक आयुष्यामध्ये योग्य दिशा देण्यासाठी अतिशय मोलाचं मार्गदर्शन करतो. ज्या वेळेला आपण एखादं चांगलं कृत्य करतो, त्यावेळेला त्याची प्रतिक्रिया ही चांगलीच उमटते. <clears throat> ज्या वेळेला आपण एखादं गैरकृत्य करतो, त्यावेळेला त्याची प्रतिक्रिया ही गैरच उमटते. हा साधा भाग या सिद्धांताच्या अनुषंगानं आपण जर लक्षात घेतला, विचारात घेतला, बुद्धीमध्ये स्थिर केला, तर आपल्याकडून गैरवर्तन होण्याची शक्यता फार कमी होईल.